नमस्कार, आपण माजलगाव तालुक्यातील पात्रुड या ग्रामपंचायतमध्ये आहोत आणि या ठिकाणी कानिफनाथ सेवाभावी संस्था मोहखेड यांच्या वतीने अ, ऐश्वर्याताई जयसिंग सोळंके यांच्या वतीने अ, पात्रुड ग्रामपंचायत येथे अ, ज्या शासनाने ज्या स्कीम काढलेल्या आहेत, जेणेकरून लाडकी बहीण असेल, अ, याबा कार्ड असेल याची किंवा अ, शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्ताचं अनुदान असेल, याची जी केवायसी करण्याचे जे निकष शासनाने लावून दिलेले आहेत, मग ही स- शासकीय सेवा आपल्या दारी असा हा उपक्रम या ठिकाणी अ, राबवण्यास आलेला आहे. आणि या संदर्भात आपल्यासोबत अ, येवले सर आहेत, यांच्यासोबत आपण अ, सविस्तर माहिती या ठिकाणावरून घेणार आहोत. सर, असं स्वागत आहे सर तुमचं मुंबई न्यूज मध्ये. अ, काय सांगू शकाल तुम्ही, अ, आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे?
कानिफनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मोहखेड व या सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा ऐश्वर्या वहिनी जयसिंगभैया सोळंके या नेहमीच या संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवत असतात. आज त्यांनी आपल्या पात्रुड येथे पात्रुड ग्रामपंचायत कार्यालयामध्ये शासकीय योजना आपल्या दारी या माध्यमातून एका शिबिराचे आयोजन केलेले आहे. या शिबिराच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बहिणीला जी शासनाने केवायसी करणे बंधनकारक केले आहे ती केवायसी मोफत करून मिळणार आहे. तसेच आयुष्मान भारत कार्ड देखील लाभार्थ्यांना काढून दिले जाणार आहे. तसेच वय वंदना ही ही जी योजना आहे ते देखील कार्ड या ठिकाणी काढून दिले जाणार आहे. तसेच आभा कार्ड असेल, आधारची केवायसी असेल, अनुदानाची केवायसी असेल, हे सर्व या ठिकाणी एकाच हॉलमध्ये लाभार्थ्यांना या ठिकाणी मोफत करून दिलं जाणार आहे. तरी पण पात्रुड आणि परिसरातील सर्व जनतेने या ठिकाणी या शिबिराचा लाभ घेऊन जास्तीत जास्त केवायसी करून घ्यावी, आयुष्मान भारतचे कार्ड काढून घ्यावे, आभा कार्ड काढून घ्यावे व आपल्या अनुदानाची देखील केवायसी करून घ्यावी.
मी वहिनी साहेबांची पी एस स्वाती जाधव.
सॉरी, हा.
जी, तर मी त्यांचं काम पाहते.
हा.
म्हणजे आपण आतापर्यंत कानिफनाथ बहुउद्देश सेवाभावी संस्थेमार्फत अशी बरेचसे कामं केले. त्यामध्ये आतापर्यंत नाही नाही म्हटलं तरी दोन हजार आपले मोफत मोतीबिंदू ऑपरेशन आपण करून दिले त्यांना.
बर.
त्यानंतर दिव्यांगांसाठी व्हीलचेअर दोनशे ते अडीचशे आपण धारूर तालुक्यामध्ये व्हीलचेअरची वाटप केली आहे आतापर्यंत. इश्रम कार्ड, आयुष्यमान कार्ड, लाडकी बहीणची केवायसी, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आपण बरेच मदत केलेत. त्यानंतर आत्महत आत्महत्याग्रस्त त्यांना पण आपण बऱ्यापैकी मदत केलेली आहे. आणि आता पण जे आपण आज कॅम्प लावला आहे पात्रुडमध्ये, तेथे पण आपण मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी पण आपण डॉक्टर साहेबांना उद्या बोलवणार आहोत. त्याचं पण आपण त्यांना पण मोफत मोतीबिंदू करून देऊ.
आजच्या कॅम्पमध्ये आता सर येतीलच दुपारच्या नंतर, नंतर आपण करून घेऊ.
बर, आतापर्यंत अ, ताई सांगू शकाल का आतापर्यंत किती लाभार्थ्यांना अ, सरासरी लाभ घेतलेला आहे? सकाळपासून जो तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम चालू केलेला आहे, अ, या सरासरी किती लाभार्थ्यांना अंदाजे अ, लाभ घेतला याचा?
आतापर्यंत तरी पंचवीस तीस आहेत लाभार्थी. अजूनही रिस्पॉन्स येतोच आहे आणि मी अजून विनंती करते की लवकरात लवकर यावं आणि पात्रुडमध्ये आपण कॅम्प लावलाय तर या योजनेचा लाभ घ्यावा.
बर, अ, महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न, अ, ताई तुम्हाला का असं वाटलं की जेणेकरून अ, हे जे अ, शासनाच्या ज्या स्कीम आहेत या प्रत्येकाच्या दारी जावं असा ही संकल्पना का सुचली आणि का असं वाटलं तुम्हाला की हे केलं पाहिजे?
हे आपल्या ऐश्वर्या वहिनी जयसिंग भैया सोळंके यांनी सांगितलं आहे की जे आता आपण पात्रुड म्हटलं तर खूप ग्रामीण भाग आणि त्यांना बाहेर जाऊन शंभर आणि दीडशे रुपये देऊन केवायसी करणं होत नाही. मग वहिनी साहेबांचा एकच उद्देश आहे की शासनाची सेवा आपल्या दारी. त्या हेतूने वहिनी साहेबांनी आणि भैया साहेबांनी आम्हाला पाठवलं की जेणेकरून त्यांचे शंभर दीडशे रुपये वाचतील आणि आपली संस्था त्यांना फ्रीमध्ये हे काम करून देईल.
धन्यवाद. अ, या ठिकाणी अ, त्यांनी छान अशी अ, प्रतिक्रिया अ, आपल्या चॅनलला दिलेली आहे आणि कुठेतरी अ, गोरगरिबांचा अ, हेडसाळ न होता कुठेतरी शंभर दोनशे रुपये त्यांचा खर्च न होता अ, या ठिकाणी अ, त्यांना मोफत अशी सेवा अ, जयसिंग भैया अ, ऐश्वर्या ताई यांच्या माध्यमातून अ, गोरगरिबांसाठी उपलब्ध केलेली आहे. मुंबई न्यूज साठी मी प्रकाश यादव.